नमस्कार, मी भागवत जोशी. आपण पाहताय BJ news. आज BJ न्यूजवर येण्याचं कारण म्हणजे मी सध्या आहे जेजुरी. जेजुरी म्हणजे सोन्याची जेजुरी या गडाला उपमा दिली जाते आणि आपल्या सोबत आहेत बाळकृष्ण महाराज. आपण या जेजुरीचा काय इतिहास आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार महाराज.
नमस्कार. जय मल्हार.
मला सांगा, काय जय मल्हार, काय सांगू शकाल या?
हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे जेजुरीचा खंडोबा. हे शिवाजी महाराजांचं कुलदैवत आहे. श्री गोपाल कृष्ण भगवान, श्रीकृष्ण भगवान यांचं सुद्धा हे कुलदैवत आहे. या इथे आलेल्या सर्व भाविक भक्तांना नवसाला पावतात जेजुरीचे खंडोबा. हे महाराष्ट्राचं कुलदैवत असून शंकराने पार्वती आणि गंगा हे स्वयंभू इथं लिंग आहे, लिंगरूपी इथं आहेत. या शंकराने खंडोबाचा अवतार घेतला. खंडोबाने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणिमल्य दैत्यांशी युद्ध करून त्यांच्याशी खंडन केलं, म्हणून नाव पडलेलं आहे ते खंडोबा. या खंडोबाला अनेक भाविक भक्त येतात. वर्षातून 8 यात्रा आहेत. सोमवती अमावस्याला ज्या दिवशी खंडेरायाची पालखी निघते त्या दिवशी सोमवती अमावस्या असते. त्या पालखीमध्ये देव बसून देव आंघोळीला जातात नदीवरती, त्याला पर्वस्थळ म्हणतात.
कुठल्या नदी आहे महाराज?
तेथे करा नदी आहे, तेथे आंघोळीला जातात. सोमवती अमावस्या आहे, दसरा आहे, चंपाषष्ठी आहे. ज्या दिवशी खंडेरायाने अवतार घेऊन दैत्यांचं युद्ध केलं, त्यांचं खंडन केलं, तो दिवस होता चंपाषष्ठीचा. म्हणून वांग्याचं भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी हा नैवेद्य देवाला दाखवला जातो, कळी भरली जाते. असा हा विधी आहे. जागरण, गोंधळ, अभिषेक, नैवेद्य असा हा संपूर्ण विधी कुलदैवताचा करावा लागतो. असे हे खंडेरायाचं वर्णन आहे.
महाराज, असा एक माझा प्रश्न असेल तर म्हाळसा राणी आणि बानूचा हा काय इतिहास असेल, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
एक खंडोबा याची हे दुसरी बायको आहे बानुदेवी. म्हाळसा आहे ती लग्नाची आहे, बानू आहे ती चंदनपूरला जाऊन आणलेली आहे. तिच्याबरोबर शुभविवाह केलाय, मग तिला अर्ध्या गडावरती ठेवलेलं आहे. असा आहे. तिथे बानुदेवीला जो खारा नैवेद्य दाखवतात मटणाचा, मांसाहारी, तो नैवेद्य तिथं दाखवला जातो, म्हणून तिला खाली ठेवलेलं आहे बानुदेवी.
आणि म्हाळसा राणीचं गाव?
म्हाळसा राणी हे तिथं हे लिंगायत वाणी आहे. खंडोबा हे लिंगायत वाणी, मग ती लिंगायत वाण्याची जी आहे म्हाळसा ती वाण्याची आहे आणि बानू आहे ती धनगराची आहे.
ते चंद्रपूर कुठं गाव आहे? चंद्रपूर.
चंदनपूर हे ते धुळे जिल्ह्यात. हा.
तुम्ही पाहू शकताय, महाराजांना अगदी चांगल्या पद्धतीनं आपल्याला खंडोबारायाची माहिती दिलेली आहे. कॅमेरामन सरगम जोशी, मी भागवत जोशी, BJ news, Latur.